काय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाला मला वाटतं की त्यांच्या अकलेचे दिवाळीच निघालेत असं म्हणायला हरकत नाही. असं विवेकशून्य, कुठलाही म्हणजे अज्ञान आहे का यांचं? आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक निवडणुका झाल्या, पण एवढा गोंधळ आणि पोरखेळ कधीच झालेला नव्हता. पण आज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये हा धिंगाणा दिसतो आहे निवडणुकीचा. धिंगाणाच म्हणेल मी. काय काय लोकांच्या भावनेशी, उमेदवारांच्या, जनतेच्या भावनेशी खेळ करण्याचा प्रयत्न हा सगळा सुरू हा दिसतोय. मुळात जर निवडणुका तुम्ही ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला त्यावेळेस कुणाच्या दबावामध्ये तुम्ही घाईघाईने तारखा घोषित केल्या, कार्यक्रम घोषित केला? सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं की 50% वर कुठलंही आरक्षण जाता कामा नये, आणि हे असताना निवडणूक आयोगाने 50% वर आरक्षणाच्या मर्यादा पाडल्या नाही आणि त्याबरोबरच हा कार्यक्रम घोषित करत असताना त्यांनी ती जी काही अट घातली की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून निवडणुका घेत आहोत. कोण सांगितलं तुम्हाला? तुम्हाला ही अक्कल नव्हती काय? अकलेचे तुमच्या दिवाळी निघाले राज्य निवडणूक आयोगाच्या? कोण बसवले तिथे? हा लोकांना वेठीस धरणं, लोकांना या सगळ्या आज 7-8 वर्षांनी निवडणुका होत आहेत आणि त्याही व्यवस्थित न करणं हे मला वाटतं राज्य निवडणूक आयोग आहेच, पण त्याबरोबर राज्य सरकार सुद्धा जबाबदार आहे. आणि आज या निवडणुका आता 20 तारखेपर्यंत, उद्या EVM मध्ये छेडछाड झाल्यास कोण जबाबदार? या हॅक करता येतात, हे आता अमेरिकेने सिद्ध करून दाखवलं आहे. या सगळ्या मशीन हॅक करता येतात, EVM hack करता येतात. करा तुमच्या मनाप्रमाणे निवडणुका घेताच कशाला? घोषणा करून टाका भारतीय जनता पक्षाचे सत्ताधाऱ्यांचे लोकांना की तुम्ही विजयी झालात, काउंटिंग न करता, निवडणुका न घेता, मतदान न घेता हा आवाजवी खर्च कशाला करताय? जर तुम्हाला हे सगळं 15 दिवस, 20, आता 18 दिवस जे मिळत आहेत आणि यातून लोकांचा विश्वास राहील कसा? त्यामुळे मला वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोग दोषी आहे, तेवढाच राज्य सरकार पण दोषी आहे. हे काही म्हणू दे, हे सत्ताधारी जे काही मंत्री बोलतायत, मुख्यमंत्री बोलतायत, बाकीचे लोक बोलतायत, हे सगळं मिलीभगत आहे. या दोघांच्या कारण निवडणूक आयोग आता स्वायत्त राहायला दिसतच नाही. तो सरकारच्या इशाऱ्यावर चालणारा निवडणूक आयोग झालेला आहे. सरकार म्हणेल ते निवडणूक आयोग करेल. एवढी विश्वासार्हता, अविश्वास या निवडणूक आयोगावर देशामध्ये कधीही निर्माण झाला नाही. पण प्रत्येकाच्या तोंडात हा हे दिसतोय. काल देशाचे निवडणूक आयोग सांगितलंय, केंद्रीय निवडणूक आयोगाचे ज्ञानेश कुमारनी, की जगात भारतामधल्या निवडणुका या स्वच्छ आणि पारदर्शी होतात, प्रामाणिकपणे होतात. अरे लोक थुंकतात सगळी, जे चर्चा बघा सगळ्या मीडियामध्ये किंवा लोकांमध्ये जाऊन बघा, तुमच्यावर किती किती मोठा आक्षेप आणि अविश्वास निर्माण झालेला आहे. हे यापेक्षा दुर्दैव भारतामध्ये कधीही आम्ही पाहिला नाही. किमान त्यांनी तरी स्वतःची स्वायत्तता ठेवली तर तुमची नाव मोठी झाली असती, पण आज मात्र कुठेही पारदर्शी या निवडणुका होताना दिसत नाही. याचाच अर्थ असा आहे की आता लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि लोकशाही बरोबर आता हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल सुरू झाली आहे, हेच आता दिसते आहे. या निवडणुकीचा तारखा लांबणं हे निवडणूक आयोगाचं अपयश आहे आणि राज्य सरकार सुद्धा जबाबदार आहे.
दुसऱ्या टप्प्यामध्ये आता.